आज आपण बहुउद्देशीय संस्था व सेवाभावी संस्था कशा स्थापन कराव्या हे बघणार आहोत आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट रितेश सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सगळ्यात आधी बहुउद्देशीय संस्था आणि सेवाभावी संस्था म्हणजे काय हे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
याच्या नावातच सगळं काही लपलेलं आहे. जसं की बहुउद्देशीय म्हटलं की त्याच्यामध्ये विविध प्रकारचे उद्देश आले, जसे की शैक्षणिक, सामाजिक, क्रीडाविषयक असतील, त्याच्याबरोबर धार्मिक उद्देश असतील, त्याचबरोबर पर्यावरण विषयक जे काही उद्देश असतील, तर अशा अनेक उद्देशांवर मिळून एक संस्था स्थापन केली जाते. यालाच आपण बहुउद्देशीय संस्था म्हणतो किंवा यालाच वेगळं नाव द्यायचं झालं तर सेवाभावी संस्था असं नाव देतो. म्हणजे ज्याच्यामध्ये सेवेच्या माध्यमातून सामाजिक कार्य केलं जातं किंवा श्रमदानाच्या माध्यमातून सामाजिक कार्य केलं जातं, तर याला बहुउद्देशीय किंवा सेवाभावी संस्था असं संबोधलं जातं.
मग सर, या संस्था कोणत्या कायद्याअंतर्गत स्थापन केल्या जातात?
संस्था नोंदणी अधिनियम 1860चा हा एक कायदा आहे आणि महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट 1950 या दोन्ही कायद्याअंतर्गत ही बहुउद्देशीय संस्था किंवा सेवाभावी संस्था रजिस्टर केली जाते.
या संस्था स्थापन करण्यासाठी कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते?
ही संस्था स्थापन करत असताना सर्वप्रथम आपण कार्यकारिणी बघितली पाहिजे. कमीत कमी 7 लोक आपल्या कार्यकारिणीमध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या संस्थेसाठी लागणारा जो मसुदा आहे, ज्याला आपण मेमोरेंडम ऑफ असोसिएशन म्हणतो आणि रुल्स अँड रेग्युलेशन म्हणजे नियम नियमावली म्हणतो, तर याचे उद्देश सिलेक्ट करत असताना तुम्ही धार्मिक उद्देश असतील, सामाजिक उद्देश असतील, क्रीडाविषयक उद्देश असतील, वैद्यकीय उद्देश असतील किंवा पर्यावरणविषयक उद्देश असतील किंवा इतर काही प्रशिक्षण देण्याबाबत, मार्गदर्शन करण्याबाबतचे, शिबिराबाबत, शिबिर घेण्याबाबतचे काही उद्देश असतील, तर अशा विविध उद्देशांवरती मिळून ही तुमची उद्देश किंवा नियम नियमावली ही तयार होत असते. तर तुमच्या कार्यकारिणीमध्ये कमीत कमी 7 लोक असणं आवश्यक आहे. त्या कार्यकारिणीमधील 7 लोकांमधून तुम्ही पदाधिकारी निवडणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार अशा पद्धतीनं पद देणं आवश्यक आहे. तर त्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा वेगवेगळ्या स्वरूपात जी कामं आहेत ती तुमच्या नियम नियमावलीमध्ये नमूद करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या 7 लोकांचं आधार कार्ड, पॅन कार्ड, जसे की आपण बेसिक डॉक्युमेंट्स म्हणतो त्याला, ईमेल ID, mobile number अशा पद्धतीच्या डॉक्युमेंटची आवश्यकता आहे.
तर तुम्ही आता बोलला की 7 सदस्यांची गरज असते कमीत कमी, त्यानंतर त्यामधले काहींना पदाधिकारी निवडावे लागतात. मग ही जी कार्यकारिणी कशी निवडली जाते?
ही कार्यकारिणी निवडत असताना तुम्ही नोंदणीपूर्व एक सभा घ्यावी लागते, ज्याच्यामध्ये ठराव पास करावे लागतात आणि यानंतर तुम्हाला पदाधिकाऱ्यांची निवड करावी लागते. त्याचबरोबर तुमच्या बहुउद्देशीय किंवा सेवाभावी संस्थेचे नाव काय आहे याबाबतचा ठराव घ्यावा लागतो. त्याचबरोबर तुम्हाला ही कागदपत्र वगैरे जे धर्मादाय कडे आपल्याला सादर करायचे आहेत ती कुणी करायची याबाबतचे अधिकार द्यावे लागतात. त्याचबरोबर तुमच्या बहुउद्देशीय किंवा सेवाभावी संस्थेसाठी जे सभासद तुम्ही घेणार आहात त्यांची फी किंवा वर्गणी कशा पद्धतीने गोळा करायची या संदर्भात ठराव घ्यावे लागतात. त्याचबरोबर तुमचा कार्यकाल कार्यकारिणीचा किती असला पाहिजे याबाबतचा ठराव घ्यावा लागतो. त्याचबरोबर त्या बहुउद्देशीय संस्थेचा किंवा सेवाभावी संस्थेचा ऑफिस ऍड्रेस काय असणार आहे त्याबाबतचा सुद्धा ठराव घ्यावा लागतो.
मग या सर कार्यकारिणीचा कार्यकाळ किती असतो?
कार्यकाल किती असावा हा ऐच्छिक विषय आहे. तर मगाशी मी तुम्हाला म्हटलं की बाबा ठराव घ्यावा लागतो, तर ते ठराव घेत असताना 3 वर्ष कालावधी असेल, 5 वर्ष कालावधी असेल, 10 वर्ष कालावधी असेल, तो ठरवण्यात आला पाहिजे आणि त्या ठरावामध्ये त्या त्या पद्धतीने कार्यकाल मेन्शन केलेला असला पाहिजे.
आता सर, या संस्था रजिस्ट्रेशनची पद्धत काय असते?
बहुउद्देशीय संस्था किंवा सेवाभावी संस्था स्थापन करत असताना मगाशी मी तुम्हाला सांगितलं की नाव, प्रत्येकाचं वय, व्यवसाय, पत्ता, ईमेल ID, mobile number या सगळ्या गोष्टींची पूर्तता केल्यानंतर तुम्हाला प्रस्ताव सादर करावा लागतो. हा प्रस्ताव तुम्ही धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीमध्ये सादर करायचा आहे. आता 2023 पासून ऑनलाईन प्रक्रिया सुरू केली असल्यामुळं ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्हाला हा प्रस्ताव सादर करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर याच्यामध्ये दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ऑफिस ऍड्रेस जो आहे तुमचा बहुउद्देशीय किंवा सेवाभावी संस्थेचा, तर ज्या जागा मालकाची जागा तुम्ही ऑफिस वापरासाठी घेत आहात त्या मालकाची नाहरकत असणं आवश्यक आहे.
तर या संस्थांना मिळणाऱ्या देणगीबाबत आमच्या प्रेक्षकांना माहिती द्या.
आता बहुउद्देशीय संस्था किंवा सेवाभावी संस्था या संस्थांना जी देणगी मिळत असते किंवा हे देणगी स्वीकारू शकत असतात तर त्यासाठी आधी यांचं रजिस्ट्रेशन होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांनी देणगीचं पुस्तक छापणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर एखाद्याकडून ते वर्गणी घेत असतील तर वर्गणीचं पुस्तक सुद्धा त्यांच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि अशा देणगी आणि वर्गणी पुस्तकाच्या माध्यमातून ते देणगी स्वीकारू शकतात किंवा इतर दुसऱ्या कुठल्याही संस्थेला देणगी ते देऊ शकतात.
मी अनेकदा बघतो की संस्थांना डोनेशन दिल्यानंतर टॅक्समध्ये सूट मिळते, मग त्यासाठी संस्थांना कोणती कागदपत्रे काढावी लागतात का?
जर तुम्हाला टॅक्स मध्ये सूट घ्यायची असेल तर तुम्हाला 12A आणि 80G हे इन्कम टॅक्स अंडर मिळणारी दोन सर्टिफिकेशन आहेत, ती सर्टिफिकेशन तुम्हाला मिळवावी लागतात. त्यासाठी तुमची बहुउद्देशीय संस्था किंवा सेवाभावी संस्था ही धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये नोंदणीकृत असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमचं बँकेमध्ये अकाउंट असणं आवश्यक आहे. मागच्या कमीत कमी 3 वर्षाचं तुम्ही ऑडिट केलेलं असलं पाहिजे. तर या सगळ्या बाबींची पूर्तता केल्यानंतर तुम्हाला इन्कम टॅक्स कडून फायनल सर्टिफिकेट 12A आणि 80G हे मिळून जातं.
म्हणजे संस्थांना सरकारतर्फे काय अनुदान मिळतात का?
अनुदान जर तुम्हाला मिळवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला नीती आयोगाचं रजिस्ट्रेशन करणं खूप गरजेचं आहे. त्या नीती आयोग पोर्टलला जर तुम्ही सर्च केलं तर त्याच्यामध्ये 36 प्रकारची अनुदानं तुम्हाला शासनानं प्रोव्हाइड केलेली आहेत. तर हे नीती आयोग रजिस्ट्रेशन घेतल्यानंतर तुम्ही त्या अनुदानांसाठी अप्लाय करू शकता आणि त्याचबरोबर त्याचा लाभही घेऊ शकता.
तर सर, ह्या संस्था स्थापन केल्यानंतर आपण कशा प्रकारे समाज किंवा विकास कार्य करू शकतो?
ही संस्था स्थापन झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या उद्देशांमध्ये सामाजिक उद्देश दिलेले आहेत. या उद्देशाच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या गावामध्ये एखादं विकास कार्य हाती घेऊ शकता, पण त्यासाठी तुम्हाला प्रॉपर तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयाकडून त्या विकास कामाबाबतची ना हरकत घ्यावी लागते किंवा त्यांचा परवाना तुम्हाला घ्यावा लागतो आधी. त्याचबरोबर तुम्ही इतर सामाजिक कार्य करू शकता, त्यासाठी तुम्हाला कुठलाही परवाना घेण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी तुमच्या उद्देश आणि नियम नियमावलीमध्ये या सर्व गोष्टी इन्क्लूड आहेत. तर तुम्ही सामाजिक कार्य करत असताना शालोपयोगी साहित्य वाटप असेल किंवा अजून इतर काही लोकांना व्यक्तिशः मदत असेल तर अशा पद्धतीच्या गोष्टींच्या माध्यमातून तुम्ही हे सामाजिक कार्य करू शकता. सामाजिक कार्य हा विषय बघितला तर तसा खूप वास्ट आहे, करण्यासारखं यात भरपूर आहे, फक्त करणाऱ्या माणसांचीच गरज आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.